नमस्कार मंडळी, शेवंतीला जास्त फुलं यावीत यासाठी आपण काय काळजी घ्यायची, कारण विंटरमध्ये शेवंतीला खूप छान फुलं येतात आणि शेवंती ही खूप कलरमध्ये येते. माझ्याकडे हे मदर plants पासून मी छोटे छोटे कटिंग्स लावलेले आहे. तर बघू शकता खूप त्याला कळ्या आलेल्या आहे. त्याकरता आपण कुठली काळजी घेतली पाहिजे आणि कुठले फर्टिलायझर दिलेले पाहिजे, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या पॉटमध्येही माझ्या शेवंतीला खूप छान कळ्या आलेल्या आहे, फुलं आलेले आहे. आता जसजशी थंडी वाढत आहे तसतसे फुलं पण छान लवकर लवकर छान फुलत आहे. तर बघू शकता एकाच फांदीला किती कळ्या लागलेल्या आहे आणि खूप काही माती नाही आहे, माझ्या एका एवढंच आहे. याच्यामध्ये छोटे छोटे टब आहे आणि याच्यामध्येच मी कटिंग लावली होती आणि हीच कटिंग आता परत मोठी झालेली आहे. तर बघू शकता हे plants किती छान झालेले आहे. हे मदर plants आहे आणि ह्याच मदर plants पासून मी खूप काही कटिंग्स इथे तयार केलेले आहे आणि बघू शकता. आणि हे मोठ्या ग्रो बॅगमध्ये आहे आणि दरवर्षी याच ग्रो बॅगमध्ये राहते. मी याला जास्त काही डिस्टर्ब करत नाही, फक्त वरचे जे सुकलेले फुलं राहतात मोसम नसताना ते कटिंग करतात आणि याची खूप काळजी घेते. आणि हिवाळ्यापर्यंत हे झाड परत तसंच बनून जाते. उन्हाळ्यात पण मी याच्यावर वाळून जातं, पण ते छान काळजी घेते, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये पण याचं झाड खूप हेल्दी राहतं. आणि बघू शकता तुम्ही फुलं पण खूप आलेले आहे, कळ्या खूप आलेल्या आहे. हे छोटंसं झाड एवढं कसं काम बुशी झालेलं आहे. जेव्हा आपले छोटंसं झाड राहतं तेव्हा आपल्याला हमेशा पिंच करत राहायचं असते. हे बघा आता मी इथे पिंच केलेलं होतं, इथे दिसते आहे तुम्हाला, आणि याच्या बाजूला किती सारे ब्रांचेस लागलेले आहे. जेव्हा झाड छोटंसं राहतं तेव्हाच आपल्याला पिंचिंग करत राहायचं आणि पिंचिंग कधी केव्हापर्यंत करायचं, जोपर्यंत कळी झाडाला येत नाही तोपर्यंत पिंचिंग करतच राहायचं. आपल्याला एक दोन महिन्याचा काळ महिना मिळतो. जसं मी पावसाळ्यामध्ये झाडं लावलेली आहे तेव्हापासून मी पिंचिंग करत गेलेली आहे झाडांना. तर बघू शकता पिंचिंगमुळे काय झालं, हे झाड खूप बुशी झालेलं आहे आणि त्याला कळ्या खूप आलेल्या आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये फुलं पण येत आहे. जेव्हा आपण आणि ह्या फुलांची काळजी पण घ्यावं लागतं, नुसतं पाणी टाकून होणार नाही, तर आपल्याला थोडंसं मधून मधून होममेड फर्टिलायझर पण द्यावे लागतात. तर होममेड फर्टिलायझरमध्ये मी सगळे आपल्या घरचेच देते आहे. तर हमेशा मी जे आपल्या घरातले साली वगैरे निघतात तुम्हाला दाखवते आहे.
हे बघा, याच्यामध्ये मी संत्र्याची साली आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, याच्यामध्ये आलू, ॲपलची साली आहे, याच्यामध्ये सगळ्या प्रकारचा आपला किचन वेस्ट निकट निघते आहे तेच आहे. आणि मी हे सगळं गाळून घेतलेलं आहे. परत एकदा मी पाण्यामध्ये टाकून याला अजून हे करते आहे. आता हे झालेलं आहे आपलं खूप छान एक natural fertilizer, homemade, full organic आहे. त्यामध्ये आलूचे साली आहे, दुधी भोपळ्याचे साली आहे, ॲपल आहे, चाय पावडर आहे, सगळं मिळून एक छान चार पाच दिवसाआधी मी याच्यामध्ये छान बाटलीमध्ये टाकलेलं आहे. आणि बघा हे पाणी आता याचा छान संत्र्याचा सुगंध पण येत आहे. तर चला आपण देऊया झाडांना. हेच आपलं natural fertilizer आहे, काही आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही आहे, क्योंकि याच्यामध्ये इतकं सगळं न्यूट्रिशन आहे झाडांसाठी. याच्यामध्ये पोटॅशियम, नायट्रोजन, फॉस्फरस जे आपल्या झाडांच्या वाढीसाठी राहतं, सगळ्या प्रकारचे याच्यामध्ये खनिज तत्व राहतं असतं. तर बघू शकता मी सगळ्या झाडांना देते आहे. आणि दुसरं फर्टिलायझर सांगते तुम्हाला, ते पण आपलं होममेड आहे, घरचं आहे आणि फ्रीच आहे. हे बघा, दोन तीन दिवसाआधी मी कांद्याचे मूठभर सालीमीने साली मी ते भिजू घातलेले होते त्यामध्ये. आता बघा किती छान कलर आलेला आहे. आणि हे बघा, आपल्याला जर प्रमाण जर घ्यायचं असेल, एक कांद्याचं सालीचं हा एक टू फिफ्टी एम एल आहे हे आणि एक लिटर पाणी, म्हणजे एक भाग आपल्याला लिक्विड घ्यायचा आहे आणि पाच गुणा पाणी घ्यायचं आहे. हे बघू शकता. आणि हे तर भरपूर झाडांसाठी होऊन जाते आहे. आता हा कलर बघा किती छान आलेला आहे, एकदम नॅचरल. याच्यामध्ये सल्फर, झिंक, फॉस्फरस बहुत असते, पोटॅशियम कांद्याच्या सालीमध्ये. आणि हे कांद्याची साल आपल्या घरी रोजच आपण वापरात घेत असतो, त्याच कांद्याच्या साली आपल्याला जमा करायचं आहे. चला आपण आता देऊया झाडांना. हॅलो फ्रेंड्स, पहा आता माझ्या झाडाला इथे पण एक दुसरं झाड लागलेलं आहे टबमध्ये. दरवर्षी हे झाड याच टबमध्ये राहते आहे, कारण मी या झाडांना बिलकुल डिस्टर्ब करत नाही आणि फक्त केअर करते, पिंचिंग कर करत राहते. आणि वर्षभर ह्या झाडाची केअर केल्यामुळेच आता पण तेवढ्याच त्याला फुलं आलेले आहे आणि याच्या कळ्या खूप आलेल्या आहे. आता सध्या उमलत आहे. आता पहा हा कलर पण चेंज होतो, कधी मेरून होतो, कधी डार्क येलो पण होतो. कारण मी हे natural fertilizer हमेशा आपल्या झाडांना देत राहते आणि आपल्याला झाडांना, आणि याच्यामुळे काय किडे पण होत नाही. आपण याचा स्प्रे पण करू शकतो. जे काळे किडे राहतात माझ्या झाडांना, जेवढे के की बिलकुलही काळा जो मावा असतो तो नाही आहे, कारण मी हमेशा जसं पाणीचा स्प्रे करताना मी किंवा असं काही नीम ऑइल तर अजून मी केलेलं नाही आहे, कारण मला गरज नाही पडली आहे. आता मी पहा हे बघा, आणि हे झाड छोटंसं झाड होतं, याला पिंचिंग करून करूनच हे झाडसुद्धा एवढंच झालेलं आहे. आता आपल्याला जेव्हा आपण पाणी देतो त्यावेळेस, अ, स्प्रे करतो आपण, तेव्हा हे काळे जे किडे राहतात त्याच्यावरही जर आपण स्प्रे केलं तर हे निघून जातात. पण फुलावर पाणी नाही फेकायचं टाकायचं, कारण फुलं लवकर खराब होतात. आणि या झाडाला उन्हाची खूप गरज असतं. सूर्यप्रकाशात जर आपण हे सकाळची ऊन असेल तर हे छान झाड बनतं. शेवंतीला असो या कुठल्याही झाडाला उन्हाची खूप तेवढीच गरज असते आहे. हे झाड मी कटिंगमध्ये लावलेलं आहे आणि पहा, एक दिवस मी पाणी शनिवार रविवारला बाहेर गेल्यामुळे पाणी नव्हतं टाकलं, तर हे झाड बघा किती सुकल्यासारखं झालं. आता मी याला पाणी टाकलेलं आहे, तर आता हे झाड थोडं हिरवंगार होत आहे. तर जेव्हा फुलांना कळ्या, झाडांना अशा कळ्या लागतात तेव्हा आपल्याला पाण्याची पण गरज असते. हिवाळा आहे म्हणून पाणी द्यायचं असं नाही आहे. तर मी दोन दिवस पाणी नाही दिलं तर माझं झाड पूर्ण सुकून गेलं होतं. जसं मी पाणी दिलं तसंच हे झाड आता हिरवं होत आहे. तर आपल्या झाडांना तेवढीच गरज आहे पाण्याची. तर अधूनमधून आपल्याला organic fertilizer, मी तर नॅचरल फर्टिलायझरच देते आहे आणि त्यामुळेच माझे झाड इतके सुंदर बनत आहे. आणि हे बघा, इथे मी हे सगळे झाडं आपल्याला दिसत आहे टबमध्ये, हे सगळे माझे कटिंग्सचे आहे. मी फक्त पावसाळ्यामध्ये याच्याच झाडांची मदर प्लांट जो आहे माझ्या ग्रोबॅगमध्ये त्याचीच मी कटिंग सगळीकडे लावलेली आहे. तर त्याच कटिंगमुळे माझे झाडं इतके सगळे झालेले आहे, खूप सारं कलेक्शन झालेलं आहे. आणि बघा, ही कोणती शेवंती मला माहिती नाही, कारण मी हिरवी लास्ट इयरला मी हिरव्या कलरची पण शेवंती लावलेली होती, त्याला छान हिरवे फुलं आलेले होते. तर आता मला बिलकुल याचा आयडिया नाही आहे, तर मला डाऊट आहे की बहुतेक माझी ही जी शेवंतीची फुलं आहे हिरवे रंगाचीच असो, कारण मला वाटते ती हिरव्याच रंगाची आहे असं. अजून सध्याला कळ्या खूप आलेल्या आहे. बघू आता येणाऱ्या काळामध्ये कुठला कलर निघ दिस येतो आहे. आणि ही बघा, सर्वात पहिले मी हीच कटिंग लावलेली होती आणि आज हे झाड खूप उशीर झालेलं आहे. आणि असे सगळे झाड आहे माझ्याकडे फुलांचे, भरपूर कळ्या आलेले आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आहे, इथे थोडं सावलीत आहे. आता मला हे झाड उन्हामध्ये, कारण सकाळची ऊन या साईडला बिलकुल येत नाही, आता मला हे सगळे उन्हामध्ये शिफ्ट करायचे आहे, त्यामुळे याच्यावर किडे पण आलेले आहे. म्हणून म्हणते की, आणि असे जर हे बघा इथे असे क असेच मी छोटे छोटे कटिंग्स लावलेल्या होत्या, ह्या तुटलेली आहे. आपण हे लावून जरी दिली ना, आता हिवाळा आहे तर लागून जाते, याला नंतर मला थोडंसं लाव छान क लावावं लागेल. बघा याला पण खूप कळ्या आलेल्या आहे. हे सगळे माझे कटिंगचेच आहे, छोट्या छोट्या कुंडीमध्ये मी लावलेले झाडं आहे. पण इकडे ऊन कमी आहे तर याला मला ऊन उन्हामध्ये शिफ्ट करावं लागेल, कारण हे पहा काळे किडे पण खूप आलेले आहे. तर आपल्याकडे असे खूप सारे होममेड फर्टिलायझर राहते आणि आपल्याला हमेशा गुडाई पण करायची आहे मिट्टी थोडीशी, आणि शेणखत तर सगळ्यात चांगलं राहतं. अजून काही आपल्या घरी बरेचसे फर्टिलायझर राहते, आपण ते पण देऊ शकतो.
बघा माझ्याकडे किती ॲलोवेराचे plants लागलेले आहे. ॲलोवेरा पण एक खूप natural fertilizer आहे. तर चला ते कसं बनवायचं ते सांगते आहे. मी बनवून ठेवलेलं आहे. हे बघा मंडळी, इथे मी ॲलोवेरा तीन चार दिवसापासून मी इथे टाकून ज्याच्यामध्ये गूळ आणि ॲलोवेरा असं एक एक छान एक फर्टिलायझरसाठी तयारी करून ठेवलेली आहे. आता उद्याला मी सकाळी देईल हे. हे बघा तीन चार दिवसाचा रिझल्ट आहे. एक छान जेल याच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी देसी गूळ जो जुना असतो तो गूळ पण टाकलेला आहे. गूळ आणि ॲलोवेरा खूप छान एक फर्टिलायझर तयार होतो आणि हे पण खूप छान राहतं. याचं एक प्रमाण असतं, आपण एक लिटर जसं लिक्विड घेतो तर दहा लिटर आपल्याला पाणी घ्यायचं असते. हे बघा आता हे छान आपलं लिक्विड बनलेलं आहे. थोडंसं चिकट आहे कारण ॲलोवेराचं जेल आहे त्याच्यामध्ये. बस मी एकच हे घेते आहे. हे अर्धा लिटर बहुतेक असेल, अंदाजेच घेते. थोडं कमी जास्त झालेलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होत आहे. आणि हे आपल्या सगळ्या झाडांना द्यायचं आहे, खूप चांगलं राहतं. पण फर्टिलायझर हे सकाळच्या वेळेस जर दिलं तर छान आहे. आता एवढी ऊन नाही आहे सकाळी, तर मी आता नऊ वाजता देऊन राहिलेले आहे. तर चला आता देऊया. हे बघा इथे पण एक माझं शेवंतीची कटिंग लागलेली आहे, काही याला हे आलेलं आहे. जेव्हा आपण हे देतो तेव्हा आपली माती आहे ना थोडीशी सुकलेली असेल ना चांगलं राहतं, क्योंकि आपण जे लिक्विड फर्टिलायझर आपण देतो आपल्या झाडांना ते आपल्या मुळापर्यंत चांगलं मिळतं. आणि आपण जर पाणी दिल्यानंतर जर फर्टिलायझर दिलं तर आपल्या झाडांचं ते निघून जातं पाण्याच्याद्वारे. तर आधी आपल्याला थोडीशी माती कोरडी असली तर खूपच छान आहे, म्हणजे आपल्या झाडांना सगळं पोषक तत्व मिळून जातं. तर हे बघू शकता तुम्ही झाडाच्या मुळापर्यंत छान आता हे हळूहळू जाईल, कारण आपली ही माती पूर्ण कोरडी झालेली आहे. हे पण खूप चांगलं राहतं फर्टिलायझर, याने पण छान असे कळ्या येतात. बघा छोट्या छोट्या याच्यामध्ये मी लावलेले आहे. आपण हे सगळ्या झाडांना देऊ शकते. आणि कांद्याचं जर लिक्विड फर्टिलायझर आपण देतो आहे ते जर स्प्रे क-, केला तर आपण असे काळे किडे पण निघून जातात, तर आपण स्प्रे पण करू शकते. त्याच्यामध्ये एक, अ, सुगंधही राहतो, त्याच्यामुळे पण ह्या वासाने पण ते किडे मरून जातात. खूप चांगलं राहतं के, अ, कांद्याचं सालीचं फर्टिलायझर. असे भरपूर झाडं आहे माझ्याकडे. तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला